श्रीराम समर्थ अहमपणा टाकल्यास प्रपंचातील लाभाने झेलता येईल प्रपंच हा परमेश्वर प्राप्तीच्या आड कधीही येऊ शकत नाही आपण पाहतोच की प्रपंचात आपला कितीतरी लोकांशी निरनिराळ स्वरूपात संबंध येतो आई वडील मुले बहीण भाऊ इतर सगळे सोयरे मित्र आणि इतर जन या सर्वांचा उत्तम उपयोग करायचा असेल तर या सर्वांशी व्यवहार करताना आपण आपली सर्व कर्मे एका हरिस्मरणाच्या धाग्यात जोडून करावीत म्हणजे सर्वांशी संबंध सलोख्याचे राहून प्रपंच फारच सुखकर होईल निदान तो तापदायक तरी खचित होणार नाही या सर्वांशी संबंध बिघडायला आपला अभिमान अहमपणा विशेष करून कारणीभूत होत असतो हा अभिमान श्रीमंतालाच असतो असं नव्हे तर गरिबालाही तो सोडत नाही आपण पुराणात वाचले आहेच की हिरण्य जेव्हा भगवंतानी मांडीवर घेऊन पोट फाडायला सुरुवात केली तेव्हा त्याचा हात अभिमानाने तलवारीकडे गेला प्रत्यक्ष भगवंत समोर असूनही त्याने काही हात जोडले नाहीत केवढा हा अभिमानाचा जोर गरीब लोक सुद्धा या अभिमानाच्या आहारी किती गेलेले असतात एकदा एक भिकारी एकाच्या दाराशी येऊन भिक्षा मागू लागला तेव्हा तो गृहस्थ त्या भिकाऱ्याला म्हणाला अरे तुला काही काळवेळ समजते की नाही त्यावर तो भिकारी म्हणाला जा जा मला काही तुमचे एकट्याचेच घर नाही गावात अशी शंभर घरे आहेत पहा अभिमानाचे तण किती खोल गेलेले असते ते अभिमान हा शेतात उगवणाऱ्या हरळी सारखा आहे ही हरळी समूळ नाहीशी केल्याशिवाय चांगले पीक हाती लागत नाही त्याप्रमाणे अभिमान संपूर्णपणे नाहीसा झाल्याशिवाय परमेश्वरी कृपेचे पीक येणेच शक्य नाही फणस शिरताना एक काळजी घ्यावी लागते हाताला तेल लावून तो कापावा लागतो आणि त्यातले गरे काढावे लागतात म्हणजे हाताला चिकाचा त्रास न होता गरे चटकन निघतात त्याप्रमाणे नाम घेऊन प्रपंचात व्यवहार केला तर अभिमानाचा किंवा विषय वासनांचा चीक न लागता परमेश्वर कृपेचे गरे हस्तगत करता येतात हा अहमपणा हा देहाभिमान टाकला तर प्रपंचातली लाभ हानी हसत खेळत झेलता येईल लहान मुले पावसाळ्यात कागदाच्या लहान लहान होड्या करून पाण्यात सोडतात त्यातली तर होडी तरली तरी हसतात बुडाली तरी हसतात त्याप्रमाणे प्रपंचातली सुखदुःखे हसत खेळत झेलावीत आणि हे एका नामाने साधते आजचे बोधवचन नामस्मरण म्हणजे तू आहेस मी नाही ही स्थिती होय जानकी जीवन स्मरण जय जय राम